खासदार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ मुरुडमध्ये भव्य रॅली. रिपाईच्या मेळाव्यात तटकरेंना निवडून आणण्याचा निर्धार. रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ मुरुडमध्ये भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. Republican Party of India Murud तालुक्याच्या वतीने सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात उपस्थित रिपाई पदाधिकारी भीम अनुयायांनी सुनील तटकरे यांना निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांनी मुरुडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक उभे राहण्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल आभारही मानण्यात आले. सुनील तटकरे यांनी देखील मुरुडसह संपूर्ण मतदारसंघाचा शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य, रोजगार यावर सर्वांगीण शाश्वत विकास करण्याची ग्वाही दिली. यावेळी उमेदवार सुनील तटकरे, आमदार महेंद्र थोरवे, ॲडव्होकेट महेश मोहिते, रिपाई पदाधिकारी बबन शिंदे, सुनील सप्रे आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Murud.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.